नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, हिंगणघाट असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा बाजारभाव जर बघितला तर आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे महाराष्ट्रात सोयाबीन सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे लातूर या ठिकाणी 4550 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये या ठिकाणी आपण आज बाजारभाव बघूया. महाराष्ट्रात सरासरी गेल्या काही दिवसापासून 40 रुपये ते 45-46 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही, परंतु सरकारने योग्य वेळेस लक्ष दिलं पाहिजे, कारण 40, 42, 45 रुपयेपर्यंत बाजारभाव ही अतिशय कमी बाजारभाव आहे. खर्चाचा विचार जर केला, बियाणे महाग झाले आहे, फवारे महाग झाले आहे, मशागत महाग झाली आहे. 40-45 रुपये किलो सोयाबीन परवडत नाही. 50 ते 60 रुपयेपर्यंत कमीत कमी बाजारभाव असणे अपेक्षित आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, 1076 क्विंटल अवकाळी 4000 ते 4480 रुपये प्रति क्विंटलचा आजचा अकोला सोयाबीन मार्केट रेट आहे. सरासरी दर जो आहे 40 ते 44, 45, 46, 47 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती, प्रसिद्ध मार्केट अमरावती, 4050 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 40, 42, 43, 44 रुपयापर्यंत अमरावती सोयाबीन मार्केट आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये जे मार्केट आहे नागपूर मार्केट, 552 क्विंटल अवकले 3700 ते 4360 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 37 ते 43.6 रुपये आहे. लातूर 750 क्विंटल अवकले 4000 ते 4550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 40 ते 45.5 रुपये आपल्याला लातूरमध्ये बाजारभाव दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा आराखडा जर घेतला तर यामध्ये उमरेड 454 क्विंटल अवकले 4000 ते 4444 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेडमध्ये. सरासरी बाजारभाव जो आहे 40, 42, 43, 44 रुपयापर्यंत बाजारभाव उमरेड शहरामध्ये आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता माजलगाव 4300, चिखली 4400 4500, जिंतूर सोयाबीन मार्केट 4300 4500, नागपूर 4400 4500, अकोला 4400 ते 4500 रुपये प्रति क्विंटल आहे. चिखलीमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर अंबाजोगाई 4325, जिंतूर 4300 4400, जामखेड 4200 4100, गंगाखेड 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. उमरेड टाकी 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, कापूस असेल यांचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.